मला पाहिजे आहे तशा गोष्टी घडत नाही आहेत आणि मी काय करू हे मला कळत नाही आहे. सिच्युएशनमध्ये आपल्या हातात कंट्रोल असावा, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने गोष्टी घडाव्यात अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. त्याच्याने आपल्याला सेफ वाटतं. पण याच्यामुळे जर त्या पद्धतीचं वातावरण नसेल आणि आपल्याला कंट्रोल मिळाला नाही तर मनामध्ये भीती निर्माण होते, अशांतता निर्माण होते आणि आपण हे करायलाच नको किंवा आपण हे कंटिन्यू करायला नको, आपण कामच करायला नको, अशा पद्धतीच्या मनामध्ये थॉट्स यायला लागतात आणि त्याच्यातनं बाहेर पडणं अवघड होऊन जातं. त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला एका गोळीची आवश्यकता आहे पुन्हा रिफ्रेश होण्यासाठी, ती म्हणजे आपल्या स्वधर्माची गोळी. या गोळीनी आपल्याला काय साध्य होणार आहे? तर ही गोळी आपल्याला जाणीव करून देईल की आपण हे कार्य कशासाठी करतोय, कुणासाठी करतोय, काय उद्देशाने आपण हे कार्य सुरू केलं आणि या कार्यामध्ये जर यश मिळालं तर काय होईल आणि अपयश जरी आलं तरीसुद्धा आपण पुन्हा प्रयत्न करणारच आहोत, अजून विचार करून, अजून योग्य पावलं उचलून. पण आपला जो उद्देश आहे तो आपल्याला पक्का माहिती आहे आणि जी साधनं आपण त्या उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी वापरत आहोत ती इथिकल आहेत आणि आपल्या स्वतःच्या विचारांना अनुरूप आहेत. हे ज्यावेळेला असेल त्यावेळेला रिझल्टचा विचार करणं आणि त्याबद्दल मनामध्ये चिंता वाटणं हे साहजिक आहे. पण जसं श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे गीतेमध्ये की तुम्हाला फळाची इच्छा करण्याचं किंवा त्याची फळ मिळायलाच पाहिजे हे तुमच्या हातात नाही आहे. प्रत्येकाने अशा पद्धतीने जर विचार करून जर कार्य केलं तर ते जास्त स्वधर्माला अनुरूप होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जरी अपयश आलं तरीसुद्धा तुमच्या मनाचा हिरमोड होणार नाही. विचार करा.